वारकरी संप्रदायातील नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी स्वर महाराष्ट्र यूट्यूब चॅनलला आताच सबस्क्राईब करा.
काय राजे तुमचं तेज, काय राजे तुमची वाणी, काय राजे तुमचा रुबाब. कवी आज अडकलो रे. आबासाहेब असते तर आपण नसतो अडकलो. आपल्याच माणसाने आपला घात केला. अरे गावातून संभाजीला नेलं जात होतं. गावातल्या गावकरी वारकरी टाळकऱ्याला माहिती नव्हतं. ए कोणाविषयी सांगतोय? अरे आपल्या धर्माविषयी जगणारा, अरे धर्मावरती त्या ठिकाणी निष्ठावंत राहणारा, अरे धर्म न बदलणारा संभाजी राजा. त्याच्यामुळे तुम्ही आम्ही कीर्तनात बसलोय, लक्षात ठेवा. अशा शूरवीराची कथा कथा सांगतोय. हे चरित्र सांगितलं पाहिजे, हे कीर्तन ऐकलं पाहिजे, ही काळाची गरज आहे. हा महाराज, संभाजी राजाला औरंगानं समोर उभं केलं. पहिला शब्द टाकला, संभा जर तू मुसलमान व्हायला तयार असेल तर तुला शिक्षा माफ. अरे संभाजी थुकला औरंग्याच्या तोंडावर. हे औरंग्या, अरे मरण आलं तरी चालेल पण शरण जाणार नाही. याच मातीत याच मातीत जन्मलेला संभाजी छावा, सरजा संभाजी राजा औरंग्याच्या तोंडावर थुकला. औरंग्यानं चाळीस दिवस अन्याय अत्याचार चालू ठेवले.
वारकरी संप्रदायातील नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी स्वर महाराष्ट्र यूट्यूब चॅनलला आताच सबस्क्राईब करा.